नमस्कार शेतकरी बांधवांनो मी पांडुरंग शिंदे ॲडव्हान्स पेस्टिसाइडचा प्रतिनिधी आज आपण पाटकुल तालुका मोहोळ या ठिकाणी रोहन आडेगावकर आडे या शेतकरी बांधवांच्या कांद्याच्या प्लॉटवरती आहे पुन्हा पुरस्ी व्हरायटीचा हा कांदा आहे आणि दोन महिन्याचा कांदा आहे तर त्यांनी आपले काजू हे औषध वापरलेलं आहे आतापर्यंत त्यांचे तीन स्प्रे झालेले आहेत तर त्यांनाच विचारूया की का काजूचे रिझल्ट आपल्याला कसे आले आणि त्याचं काय परिणाम झाले आपल्या पिकावरती नमस्कार राहुल साहेब नमस्कार काजूचा एक नंबर आहे दोन महिन्याचा प्लॉट आहे हा पातीची साईज खाली एक नंबर आहे प्रत्येक शेतकऱ्याने काजू वापरावे असे मला वाटते आपण किती दिवसापासून कांदा हे पीक करताय पाच वर्ष चालू करतोय आणि आपण प्रत्येक वर्षी काजू हे काजू वापरता आणि शेवटला न्यू पोटेश पंचावन्न पच्चीस आणि पौ� के प्रीमियम के तुमचं काय आम्ही प्रो के आपलं हे आहे साईज आणि कलर साठी त्याचा पण चांगला रिझल्ट आहे ते पण आपण वापरतो आणि ऍडव्हान्स पेस्टिसा एक नंबर कंपनी आहे त्याच्या औषधी सगळ्यांनी आणि साईड इफेक्ट नाही धन्यवाद तर इतर शेतकरी बांधवांना पण माझी विनंती आहे की अॅडव्हान्स पेस्टीसाइड ची आमची दर्जेदार उत्पादने वाढवून आपल्या उत्पन्नामध्ये भर घाला आणि तुम्ही बघू शकता हा कांद्याचा दोन महिन्याचा प्लॉट आहे खूप सुंदर पद्धतीने जी साईज झालेली आहे पातीची ग्रीनरी आहे पाती पातीला आणि पात पूर्णपणे असे खडे आहे असा सुंदर असा बघण्यासारखा प्लॉट आहे तर मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करन की काजू आहे आपल्या कंपनीचं थर्टी स्टार नावाने आमचे ग्रेड येतात आणि निओ पोटॅश आणि आम्ही प्रो के झिरो पंचावन्न पस्तीस हे कांद्याच्या साईज आणि कलरसाठी खूप चांगले रिझल्ट आहेत धन्यवाद